राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाचे दर स्थिर आहेत. सात कापसाला सध्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त सात हजार आठशे आठ हजार दहा रुपयेपर्यंत असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा शेगाव येथे अवकालेले दोनशे सव्वीस क्विंटल कमीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मांडळ बाजार समिती, अवकालेले आहे सहाशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पाथर्डी अहिल्यानगर येथे अवकालेले एकशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, एक नंबर कापूस आहे जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती आहे, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.